शिल्पकार साहेबा, तुमच्या नावाचा जय जयकार. प्रकल्पग्रस्तांनी एक वाटलं भलं, प्रकल्पग्रस्तांनी एक वाटलं भलं. आपण एवढा मोठा संघर्ष केला आणि संघर्ष करून पुन्हा एकदा उद्या दिबा पाटलांच्या नावासाठी पुन्हा एकदा तोच संघर्ष करावा लागतो. आणि हा संघर्ष आपला एकजुटीचा होता आणि तो नाव भेटणारच आहे आणि भेटल्याशिवाय आपण पण शांत काही बसणार नाही, बरोबर ना? का तर आपल्या समाजामध्ये असा एक मोठा नेता होऊन गेला की आपल्याला सुद्धा भरपूर लोकांना माहित नव्हता की त्या माणसाने आमदार खासदार होऊन स्वतःसाठी घर सुद्धा देखील बांधू शकला नव्हता. तो जर गावकी त्याला वर्गणी करून जर त्याला घर बांधून देत असतील तर आपल्या समाजाची किती मोठी हा कौतुक असेल की आपल्या समाजात एवढा प्रामाणिक एक नेता होऊन गेला. एकदा दिबा पाटील साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 12.5 टक्क्याचा शिल्पकार साहेबा, तुमच्या नावाचा जय जयकार. प्रकल्पग्रस्तांनी एक वाटलं भलं, प्रकल्पग्रस्तांनी एक वाटलं भलं. दिबा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ. जय दिबा. हे भूमिपुत्र माझा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. आता पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. आणि आपला समाज असा आहे की छल कधी सहन करणार नाही, बरोबर ना? जीव लावला तर त्याला आपण आपला कालीच काढून द्याल ना, आपल्याशी नडलं त्याला वाट लावून टाकू, बरोबर ना? दीपा साहेबांच्या नावाचा आता होणार विमानतळ. दीपा साहेबांच्या नावाचा आता होणार विमानतळ.
होणार विमानतळ, भीमा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ.
साऱ्या महाराष्ट्राचा शिल्पकार साहेब, तुमच्या नावाचा जय जयकार. प्रकल्पग्रस्तांनी एकवट बल, प्रकल्पग्रस्तांनी एकवट बल. दीपा साहेबांच्या नावाचं होणार विमानतळ. दीपा साहेबांच्या नावाचं आता होणार विमानतळ, होणार विमानतळ. दीपा साहेबांच्या नावाचं होणार विमानतळ. साहेब पाचव्याला होते आमदार, ते होऊन गेले हो खासदार. साहेब पाचव्याला होते आमदार, ते होऊन गेले हो खासदार. त्यांच्या मुले मिळालं फल, त्यांच्या मुले मिळालं फल. आणि खरंच त्यांच्या मुलेच आज आपल्या नवी मुंबई आणि पनवेलच्या लोकांना सर्वांना हा सोन्याचे दिवस बघायला भेटतात, बरोबर ना? त्यांच्या मुलेच हा आपल्याला फल भेटलेला आहे. दीपा साहेबांच्या नावाचं होणार विमानतळ. दीपा साहेबांच्या नावाचं होणार विमानतळ.
होणार विमानतळ, दी बा साहेबांच्या नावाचं होणार विमानतळ.
आता मागे नाही आम्ही हटणार, सिडकोच्या गेलावा नाही फसणार. आता मागे नाही आम्ही हटणार, सिडकोच्या गेलावा नाही फसणार. नका हाणू संघर्षाची भेल, नका हाणू संघर्षाची भेल. संघर्षाची बेल आता पुन्हा हाणाची या लोकांनी आपल्याला बारी आणली. आता परत एकदा आंदोलन केल्याने आणि ही लोक काही शांत बसणार नाही मावशी, बरोबर ना? आणि ही लढाई आपण सगळी एकजूट झालो म्हणून आपल्याला नाव तरी आता ते बोलतात. अजून काय डिक्लेअर नाही, पण 100% आपला समाज असा आहे की घेतल्याशिवाय राहणार नाही, बरोबर ना? नका आणू संघर्षाची भेल. आणि संघर्ष करायला आता नवा आपला समाज संघर्षासाठी कसा उतरते ते सगळ्यांना माहित आहे, बरोबर ना? नका हाणू संघर्षाची भेल, दिबा साहेबांच्या नावाचा
साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ.
उठलाय हक्काचा आवाज करीत सुटलाय, आवाज पेटून
उठलाय हक्काचा आवाज करीत सुटलाय,
पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय.
भूमी खुद बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय.
आणि जेव्हा बाहेर देशात जाऊ ना तेव्हा दिबा पाटील म्हणून नाव येईल ना तेव्हा तेव्हा फार अभिमानाची गोष्ट वाटणार आहे आपल्यासाठी. का तर आपल्या माणसाचं आणि आपल्या आगरी नेत्याचं नाव आणि आपल्या महान नेत्याचं नाव आणि पाटील येणारे तिथंच आपण जिंकलो. बाहेर देशला भले ते इंग्लिश बोलणारे लोक असते पण त्यांना पाटील बोलावंच लागेल, बरोबर ना? म्हणून आज आपल्यासाठी खरंच ही आनंदाची गोष्ट आहे आणि हा हक्क आपण मिळवलाच पाहिजे. आणि सर्वांना उद्या एक कळकळीची विनंती करतो की सर्वांनी उद्या आंदोलन आहे तर नक्कीच सर्वांनी सहभागी होण्याचा जरा प्रयत्न करा. नक्कीच ही लढाई आपल्या सर्वांची समाजाची आहे, आपल्या नेत्याची आहे आणि आपल्या हक्काची आहे, तर नक्कीच हा न्याय आपल्याला भेटला पाहिजे. दिबा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ,
दिबा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ,
दिबा साहेबांच्या नावाचा.
होणार विमानतळ, दिबा साहेबांच्या नावाचा होणार विमानतळ. क्या बात.